मंडळी नमस्कार. वेगळी वाट तिची या श्राव्य मालिकेचे आतापर्यंत चार भाग प्रसारित झाले. त्याला आपण उदंड प्रतिसाद दिला, त्यामुळे माझा पण उत्साह वाढला आहे. तेव्हा आज आपण ऐकणार आहोत या श्राव्य मालिकेतला भाग पाचवा, एका धैर्यशील आईबद्दल, म्हणजेच पल्लवी देशपांडे यांच्याबद्दल. लेखिका आहेत सौ शिल्पा कुलकर्णी आणि वाचक स्वर सुवर्णा बोडस. ऐकूया. नवरात्र म्हणजे देवीचा जागर. या देवीच्या जागराच्या वेळी आपण पाहूया अशीच एक देवी म्हणजे मातृदेवी, म्हणजेच आई. आई या दोन शब्दात खूप ताकद आहे. आ म्हणजे आत्मा आणि ई म्हणजे ईश्वर. देवाला सगळीकडे लक्ष ठेवणं शक्य नाही, म्हणून त्यांनी आईच्या रूपात देवीला पाठवलं असं म्हणतात, ते खोटं नाही. हिरकणीची गोष्ट तर सगळ्यांना माहीतच आहे. आज आपण ओळख करून घेऊ ती अशाच एका आजच्या काळातल्या हिरकणीची, जी मुलाच्या आजाराबरोबर झुंज करते. तिच्या हातात असतं तर एका क्षणात तिनं तो आजार त्याच्याकडून हिसकावून घेतला असता, पण ते शक्य नाही. म्हणून ती तो आजार त्याला कसा सुसह्य होईल याची दिवस रात्र काळजी करते. आणि नुसतं एवढंच नाही, तर ती त्याच्याबरोबर अशा आजारानं त्रस्त असलेल्या अनेक मुलांचीही काळजी घेते. तर ही माता आहे सौ पल्लवी देशपांडे. माझ्या मैत्रिणीमुळे हिची ओळख झालेली. तुम्ही जेव्हा पल्लवीला पाहाल तेव्हा कुणाला वाटणारही नाही की हिला काही दुःख आहे. ती नेहमी हसत खेळत अशी असते. पल्लवीला पहिला मुलगा झाला तो साधारण दीड वर्षांचा झाल्यावर तिच्या लक्षात आलं की आपला मुलगा हा बाकीच्या मुलांसारखा नाही आहे, त्याच्यात काहीतरी वेगळेपण आहे. त्याच्या हाडांची वाढ नीट होत नाही आहे, तो रांगला नाही, पालथा पडला नाही. मग ती त्याला घेऊन कोल्हापुरातील हाडांच्या डॉक्टरकडे गेली. अर्थात पल्लवी आणि त्यांचं कुटुंब कोल्हापूरला राहतात हां. तर डॉक्टरनी बाळाला चेक केल्यावर त्यांना काहीतरी वेगळं वाटलं. तिला दुसऱ्या हॉस्पिटलला जाऊन एक serum C P K test करायला सांगितली आणि तिथंच लक्षात आलं की मस्क्युलर डिस्ट्रॉफी नावाचा स्नायूंचा आजार त्याला आहे, जो अंदाजे पाच हजारात एखाद्या मुलाला असतो.
आपल्यावरच ही वेळ का आली असं वाटणं साहजिकच आहे. त्यातही तो आजार एकतर नात्यात लग्न झालं किंवा कुटुंबात कुणास अनुवंशिक आजार असल्यास होऊ शकतो. पण तसंही काही नव्हतं. तरी पण आपल्या बाळाच्या वाट्याला हा आजार आला हे समजल्यावर एक आई म्हणून तिला अपार दुःख झालं. आणि मग पुढे अनेक टेस्ट, अनेक औषधं, फिजिओथेरपी झाली. आज तिचा मुलगा अठरा वर्षांचा आहे. त्याला प्रातर्विधीसाठी आईवडिलांची मदत घ्यावी लागते. बाकी तो खूप हुशार आहे. छान चित्र काढतो, पियानो वाजवतो, कुशाग्र बुद्धिमत्ता आहे. यामध्ये पल्लवीची आई पण तिला मदत करते. सासर माहेरच्या कुटुंबाचा तिला खूप सपोर्ट आहे, हेही महत्त्वाचं. तर या मुलाला सांभाळता सांभाळता पल्लवी अशा मुलांसाठी किंवा त्यांच्या पालकांसाठी जनजागृती करण्याचं काम करते. या मुलांना व्हीलचेअर मिळवून देण्यासाठी प्रयत्न करते. तसंच असं कोणी जर कुटुंबात असेल तर जेनेटिक टेस्टसारख्या तपासण्या करण्यासाठी खर्च खूप असतो. सामान्य माणसाला ती टेस्ट करणं शक्य नसतं, तेव्हा शासनाची मदत मिळवून देण्यासाठी पल्लवी मदत करते. कुटुंबात कोणी रुग्ण असल्यास त्या कुटुंबातील गर्भवती स्त्रीची तपासणी करण्यासाठी सल्लामसलत केली जाते, जेणेकरून टेस्टमध्ये राहिलेला गर्भ या आजारापासून मुक्त आहे ना याची खात्री करता येईल. ऑनलाईन ती हे सगळं काम करते, ज्यामध्ये फिजिओथेरपीचं ऑनलाईन सेशन किंवा मुलांना ऑनलाईन क्लास याचं नियोजन करते, कारण ही मुलं घराबाहेर जाऊ शकत नाहीत. ती म्हणते, या मुलांना सहानुभूती नकोय, सहकार्य हवंय. आणि अशा आजारानं ग्रस्त मूल घरात जन्मल्यास त्याबद्दल आईला कुणी दोष देऊ नये. अहो, कोणतीही आई आपलं बाळ निरोगी राहण्यासाठी परमेश्वराकडे प्रार्थनाच करते, असं तिचं म्हणणं आहे. तर अशा या धैर्यशील आईला मनापासून सलाम. परमेश्वर तिला तिची लढाई लढण्याचं बळ देवो, हीच प्रार्थना. तर अशी ही पल्लवी, जी मुलाच्या आजारासाठी दुःख करीत न बसता वेगळी वाट धरून त्या आजारावर मात करून आपल्या मुलाचं आणि त्याबरोबरच त्याच्यासारख्या इतर तशाच मुलांचं आयुष्य सुखकर बनवत आहे आणि स्वतः हसत खेळत राहून कुटुंबातील वातावरणही आनंददायी ठेवत आहे. धैर्यशील आई पल्लवी याचं लेखन केलं होतं सौ शिल्पा कुलकर्णी यांनी. वाचक स्वर सुवर्णा बोडस.